हनुमान जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण गावच महाप्रसाद करण्याच्या तयारीत गुंतला होता. उत्तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातल्या थोरांदळे गावात मागील अनेक वर्षांपासून हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातोय आणि या निमित्त भाविकांसाठी तिखट गोड महाप्रसादाची मेजवानी असते. ही तयारी एक दिवस आधीपासूनच सुरू असते. पाहणार आहोत गोड तिखट महाप्रसादाची ही आगळी वेगळी परंपरा जपणारी बातमी. वीस पोती गव्हापासून बनवलेल्या चार लाख पुऱ्या, वीस पोती कांद्यापासून दोन हजार किलो कांद्याची झणझणीत चटणी आणि पंधरा मोठे जम्बो पिंप भरून गुळवणी या गोड आणि तिखट खास महाप्रसादाचा बेत आहे आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावचे ग्रामदैवत असलेल्या श्री हनुमंतरायांच्या जयंतीनिमित्त. हा प्रसाद तयार करण्यासाठी सोमवारी दिवसभर सारा गाव एकवटला होता. गावातील महिलांनी आज दिवसभर पुऱ्या लाटण्याचं काम केलं आणि महिलांनी कांदा कापून देण्याचं काम केलं, तर पुरुष मंडळींनी पुऱ्या तळण्याचे आणि चटणी शिजवण्याचं काम केलं. पुणे जिल्ह्यातील या गोड तिखट महाप्रसादाची चव चाखण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक गर्दी करत असतात.
अनेक महिला धोराघरच्या महिला या ठिकाणी पुऱ्या लाटतायत आणि पुरुष मंडळी पुऱ्या तळतायत.
अहो, ही आमची सालाबादप्रमाणे आमची ही यात्रा भरते. पुऱ्यांचा कार्यक्रम भारी होतो आमच्या इथं. म्हणजे ना मोठा कार्यक्रम पुऱ्यांचा चालतो.
हे सगळं वातावरण बघितल्यानंतर कुठेतरी हनुमान जयंतीचं वातावरण आहे या ठिकाणी दिसतंय.
त्याच्यामुळं आहे ना, आम्ही सगळ्या बायका गावात येऊन सगळ्या मिळून अशा पुऱ्या बिऱ्या लाटितो आणि मग दुसऱ्या दिवशी आमची ती पंगत असते.
आज लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी दोन शब्द बोलत असताना मला आवर्जून आपल्याला सांगावं असं वाटतं की ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे, ही देशाचं येणाऱ्या पाच वर्षाचं
मग आम्ही ते वाढून नेतो घरी. मोठा प्रसाद असतो, महाप्रसाद, मग तो नेतो आम्ही घरी.
घराघरात एवढ्या महिला कधी दिसत नाही आणि आज एकत्र
धोरण ठरवणारी निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याकडं केंद्र सरकारकडनं येणाऱ्या निधी आणि त्याचं नियोजन कसं असावं हे आपल्या सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करणारी ही निवडणूक आहे.
हा, आज एकत्र एवढा महिला येऊन आम्ही एकत्र येऊन आम्ही दर सालाबादप्रमाणे ना दरवर्षी आम्ही एकत्र एवढ्या महिला येतो आणि मग स्वयंपाक करतो आम्ही सगळ्या.
दुर्दैवानं गेल्या पाच वर्षापूर्वी आपण ज्या खासदाराला निवडून
कांद्याची मिरची पुरी असं करतो.
जयंतीचं आहे ना, आम्ही सगळ्यांकडून गहू गोळा करतो आणि पुन्हा वाटतो.
नक्कीच दादांबद्दल आपली आपुलकी कशाबद्दल हे सांगायचं झालं तर बंगल्यावरती गेल्यानंतर एकही माणूस चहा घेतल्याशिवाय मागे येत नाही.
पुन्हा वाटल्यानंतर त्याचं दळण वगैरे करून बाया घेऊन येतात.
आणि साहेबांचा जो प्रेमळ स्वभाव आहे, प्रत्येक माणसाशी आपुलकीने बोलण्याचा जो स्वभाव आहे तो नक्कीच भावणार आहे.
त्याच्यानंतर ते स्वतः हे करतात आणि आम्ही तळून सकाळचा हा प्रसाद वाटला जातो संपूर्ण गावाला.
त्या माध्यमातून नक्कीच दादा तुम्ही माणसं जोडली आहे.
याच्या मागचं काय हे आहे
खरं सांगायचं म्हणजे
हा पूर्वीपासून
परंपरा?
ही निवडणूक तुम्ही जिंकलाय, यात मात्र ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, त्याच्याबद्दल काही बोलण्याबद्दल काहीच नाही आहे.
परंपरा आहे आमची ही. आमच्या इथं बदली करायचं होतं पण ते बदली होत नाही. कांद्याची मिरची जवळजवळ दहा ते पंधरा गोणी कांद्याची मिरची
आणि खरं सांगायचं म्हणजे आपण या ठिकाणी इलेक्शनला उभा आहे, अपोजिट पार्टीची माणसं नक्कीच दादांनी काय केलं, आम्ही काय केलं, म्हणजे समोरची अपोजिट पार्टी आहे ते सांगत नाही आम्ही काय केलं, दादांनी काय नाही केलं हे
आणि गुळवणी दोन ते चार बॅलर ती गुळवणी असते.
पण एक काय देवाचं वैशिष्ट्य आहे
सांगतात. म्हणजे त्यांनी आम्ही काय केलं हे
हा वैशिष्ट्य आहे ते,
काय काय?
सांगण्यासारखं त्यांच्याकडे काही उरलेलंच नाहीये, पण दादांनी काय केलं नाही हे सांगताय.
बदली होत नाही, हे पूर्वीपासून चालत आलेले आहे.